मिरज तालुक्यातील म्हैसाळ योजना आवर्तन माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते सुरू. तालुक्यातील शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांकडून माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आभार. मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपली असून आज शुक्रवारी अकरा वाजता म्हैसाळ सिंचन योजना शेतकऱ्यांच्या खरीप हंगामासाठी पूर्ण क्षमतेने सुरू झाली. यासाठी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अनेक वेळा पाटबंधारे कार्यालय वारणाली येथे म्हैसाळ सिंचन योजना पंप सुरू करण्याबाबत आढावा घेऊन पाठपुरावा केला होता. सुरुवातीला या टप्प्यात तेवीस पंप सुरू केले असून टप्प्याटप्प्याने उर्वरित सर्व पंप सुरू करण्यात येतील व सर्व पाणी कॅनॉलमार्फत सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल असेही आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिले आहे. त्यामुळे मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामात याची खूप मदत होणार आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करताना माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी म्हैसाळ योजना सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांसोबत बैठक सुद्धा घेतली होती. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सर्व योजनांचा आढावा घेऊन व दहा जानेवारी पासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश दिले होते. तर ही योजना पुन्हा सुरू झाल्याने सर्व पाझर तलाव भरून घेण्याचे आवाहन सुद्धा आज रोजी त्यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
आज दहा एक दोन हजार पंचवीस म्हैसाळच्या आवर्तनाचा खरीप हंगाम टप्पा हा आज आमचा चालू केला. आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची, सगळ्या ग्रामस्थांची, सगळ्या गावकऱ्यांची, सगळ्यांची मागणी होती की भाऊ आता पाणी चालू करा. आम्ही बऱ्याच ग्रामपंचायतीचे मागणी अर्ज घेतले आणि ते अधिकाऱ्यांना दिले आणि निश्चितच आपण मी मागल्या वेळी पंधरा तारीख डिक्लेअर केली होती, पण आज दहा तारखेला त्याच्या अगोदर पाच दिवस आज पंप चालू करण्याचं भाग्य मला मिळालं आणि निश्चितच मागल्या आवर्तनासारखंच पाणी हे कायम सुरू चालू राहील आणि लोकांना, शेतकऱ्यांना आधार मिळेल. आज द्राक्षबागाच्या छाटण्या झाल्या, आज पिकं आता पिकं आलेले आहेत, पिकांना पाणी लागणार आहे, खरीपाला पाणी लागणार आहे, बागांना पाणी लागणार आहे, तर हे आवर्तन पूर्णतेनं काम करेल. आज आम्ही तेवीस पंप पहिल्या टप्प्यातले आम्ही तेवीस पंप ॲट ए टाईम आम्ही चालू करतोय आणि त्यातले पंप आम्ही काही चालू केलेले आहेत. आता ट्रायल बेसिसवर एक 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 पंप टेकअप करतील आणि त्यामुळं त्यांच्याला एक आठ दहा दिवसामध्ये पाणी कॅनलमध्ये प्रेशरनं पाणी मिळेल. त्याचा लाभ सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा आणि आनंदित राहावा, आनंद लुटावा, हे माझी सगळ्यांना कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सगळ्या पंचक्रोशीतले सगळे शेतकरी इथं उपलब्ध राहिलेले आहेत. त्यामध्ये सगळ्या गावचे सरपंच असतील, नावं मी घेत नाही, म्हैसाळचे आमचे दादाबा असतील आणि आम-, आमचे, अ, बैलगाडी शर्यतीचे तरबेज आपले, अ, आपले काय महाराज विजय भुसे आहेत, सर्व अधिकारी आहेत. आज, अ, मला पाटोळे साहेब आहेत, आज कोरे साहेब आहेत, मॅडम आहेत, हे सगळे उपस्थित आहेत. आणि मोठ्या मोठ्या संख्येनं आज बघितलं होतं, मोठ्या संख्येनं लोक इथं उपस्थित राहिले आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की पाण्याची जरुरी आहे, त्यामुळे पाणी आता सोडलेलं आहे. निश्चितच पाण्याचा उपयोग चांगला होईल. त्या दृष्टीनं पाणी बंद होऊ नये ह्या दक्षता, पंप बंद होऊ नये दक्षता हे अधिकाऱ्यांनी पाटोळे साहेबांनी घ्यावी एवढी त्यांना मी विनंती करतोय. आणि पाणी लोकांना मागं तिथं पाणी पोचवायची व्यवस्था आपण करावी. जी कामं अर्धवट राहिलेत, पायपा झालेत, पण पायपातनं पाणी जाऊ द्या, मग पुढं पाणी ओपन जाऊ द्या, पण त्यासाठी पहिलं पाणी त्या शेतकऱ्याला मिळालं आणि आता पाणी त्या शेतकऱ्याला मिळत नसेल तर ते पाणी त्याला पोचवायची व्यवस्था आपण करायची आहे. काय काम अधुरे आहेत त्यामुळे ते पूर्ण त्याला ताबडतोब न्यावीत एवढी त्यांना मी विनंती करतो.
म्हैसाळ गट नंबर दोनशे चौऱ्याण्णवमध्ये आमची शेती आहे आणि भाऊंच्या या पाणी योजनेमुळं, या सिंचन योजनेमुळं सर्वच आमच्या जवळजवळ तीनशे चौदा शेतकऱ्यांचं या पाण्यावरती गेल्या वर्षी ऊस होतं आणि ह्यावेळी आता ज्या त्या कारखान्याला त्यांनी ऊस पाठवले आहेत. गेल्या दहा वर्षाच्या मागं म्हणजे सांगलीचं स्कीम होतं, त्यांना पाणी पुरवत होतं, त्यावेळी पंधरा टन वीस टन एकरी होत होतं. त्यावेळी एकशे दहा टन ते नव्वद ते ऐंशी टन उतारा पडले. त्यामुळं भाऊंच्या पाण्याचा उपयोग आमच्या सर्व शेतकऱ्यांना भरपूर उपयोग झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची उन्नती व्हायला लागली आहे. सर्व शेतकरी शेतकऱ्यांच्या वतीनं मी भाऊंचं आभार मानतो. आणि इथून पुढे म्हणजे असंच आता इथून पुढे म्हणजे आता शेतीला पाणी कमी आलं आहे. आता बोर विहिरी कोणी कोणी स्कीमा नेलेत, त्यांचं पाणी चालतं आहे. पण छोटा शेतकरी दोन एकरवाला तीन एकरवाला ह्या शेतकऱ्यांचं म्हणजे आता उन्नती व्हायला लागल्या. त्यामुळे त्या शेतकरी सर्व शेतकरी ते आनंदित आहेत. त्यात मी पण आहे. माझ्या शेतीला पाणी आले. गेल्या वर्षी अर्धा एकर एक एकर जो ऊस होतं त्यावेळी कारखान्यात गेले, त्यावेळी माझं एकशे पस्तीस टन एकशे पस्तीस टन ऊस झाले. पन्नास साठ टन व्हायचं ते एकशे पस्तीस ते एकशे चाळीस टन ऊस झाले आता. त्यामुळे मी आनंदी आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधव आनंदी आहेत. भावना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.